फडणवीस साहेबांना माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका त्याचा ऐकून आमचा संयम ढळू देऊ नका कोणी कोणी आणि घडून का असू नाही एका मुलानं दोन महिन्यापूर्वी बहुतेक आम्हाला रात्री माहिती मिळाली तांदळाचा की त्याने दोन महिन्यापूर्वीचा व्हिडिओ त्याला आज पकडलं त्यावेळेस का नाही पकडली त्यावेळेस का नाही पकडलं तुम्हाला त्यांच्या नाही कधी सत पकडायला मग पालकमंत्री तुमचा आहे म्हणून काय हे आणण्या आहे मराठ्यावर बीड जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा आहे म्हणून मराठ्यावर गोरगरीबवर अन्याय आहे तिथं यायची काय गरज होती रॅली असेल तर ठीक आहे तुम्हाला लोकशाही रॅली काढली पाहिजे आलं पाहिजे ह्या मताशी आम्ही सहमत आहेत आजही बात विरोध नाही पण तुम्हाला आधी पाठव चारला तिथून गेलेत अशी मला आज आजची माहिती ते पाठ चारला गेलेत नाही तिथून मग तुम्ही आठला का आले होते याचा अर्थ आहे तुम्ही निवेदित आले होते तुम्हाला वरून छगन भुजबळनं सांगितलं होतं गाड्या घेऊन जा फोडा मी बरोबर ते लोक गोत होतं मी पुन्हा एकदा सांगतो फडणवीस साहेबांना माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नका त्याचं ऐकून आमचा सैम ढळू देऊ नका दगड कोणी केले आणि कोणी घडून आणले ओ का शक्यता असू नाही का असू नाही जर आमचं शांततेतलं आंदोलन आंतरवाली सुरू आहे हेलगार सभात आंबडमधून सुरू झाली काय गरज नव्हती म्हणजे हटकून केल्यासारखं आपण नाही म्हणत का, का एखादा जर म्हणला माझं पेरलेल हे त्याच्यातून जाऊ नको तुम्ही जनर घेऊन मुद्दाम जाणार म्हणजे याला हटकून म्हणते तुम्हाला भांडणं खेळायचं तरी आम्ही काय बोललो नाही तुम्ही काय शक्यता असू नये तेव्हा करत नाही आता उपोषण तिथंच बसवलं सगळे राज्यातले सगळ्या पक्षातले ओबीसी नेते तिथे एकत्र गेले त्याने करू नये या मताचे आम्ही नाहीत पण तुम्ही तसं का महाराष्ट्रात गावच नाहीत का का धनगर बांधवाचं आमचं काही झालंय का काहीच नाही का, का तुम्ही अंगावर घालताय विनाकारण छगन भुजबळ काय अंगावर घालायच्यात आमच्या काय का करणं आम्ही अंगावर येत नाही धनगर बांधव येत नाही आणि मराठाही एकमेकांच्या अंगावरती त्याचं स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही परंतु ही डाव आहे त्याचा त्यांनीच सांगितलंय त्यामुळं तिथं त्यांनीच त्यांच्या गाड्या फोडल्यात त्यांनी कुठाने करून घेतले ही शंभर टक्के शक्यता आहे आणि आमची गोरगरीब गुतवले इथून पुढं आमच्या मराठ्यावर त्रास होऊ नये अन्य होऊ नये ही फडणवीस साहेबांनी काळजी घ्यावी आमचा संयम समाजाचा राज्यातला ढळू देऊ नका दादा, दादा, दादा नाशिक मधून आंदोलन सुरुवात करावं असं म्हणायचं कुठून करावं त्यांना विरोधक मानलंच नाही त्यांचा प्रश्नाला उत्तर दिलं नाही इथून मागही बी नाही आत्ताच म्हणून नाही दहा महिन्यात किती वेळेस प्रश्न विचारलेत ना दहा महिन्यातही मी धनगर बांधवांच्या ओबीसी नेत्याला कोणालाच विरोधक मानला नाही हे सगळ्या गोरगरीब ओबीसीचा गोरगरीब मराठ्यांचं वाटोळा करायचं केंद्र फक्त केवे छगन भुजबा थँक्यू